नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी कृषिभूषण बाळासाहेब मराळे, Marale Shevga Farm कडून आपल्याला दरवेळेला काही ना काही नवीन व्हिडिओ देत असतो. तर आजचा जो विषय आहे आपला की फेब्रुवारी मार्चमध्ये शेवगा लागवड करावी का? तशी शेवग्याची लागवड जूनपासून फेब्रुवारीपर्यंत केव्हाही करता येते आणि आताचा जो कालावधी राहिलेला आहे जानेवारी फेब्रुवारी, मग आता जानेवारी चालू आहे, फेब्रुवारी मार्चमध्ये शेवग्याची लागवड करावी का? तर जानेवारीमध्ये शक्यतो काही ठिकाणी अति थंडी असते, त्या अति थंडीमध्ये शेवगा लागवड करत नाही, पण ज्या ठिकाणी उष्णता चांगली आहे तिथे जानेवारी ते करू शकतात. आणि फेब्रुवारी मार्चमध्ये हे शेवगा लागवडीसाठी अतिशय चांगला कालावधी आहे आणि ह्या कालावधीमध्ये आपण जर शेवग्याची लागवड केली तर ती उत्तमच आहे. तर पुढची माहिती देण्याअगोदर आता हा शेवग्याचा बहार चालू आहे आणि याचं मालाचं हार्वेस्टिंग पण आमचं चालू आहे. झाडाची डेव्हलपमेंट मला दाखवतो, शेंगा दाखवतो. आता हे दररोज याचा तोडा चालू आहे. आता आमच्या Marale Shevga Farmमध्ये दररोज तोडा चालू आहे. आता जे रेट आहे ते मुंबई मार्केट 70 रुपये आहे, इतर काही ठिकाणी 60 रुपये आणि काही ठिकाणी 50 रुपये. आणि सेकंड क्लासचा जो माल आहे तो साधारणतः 30-40 रुपयाने जातो आहे. पण फर्स्ट क्लास रोहित एकचा जो हा आमचा प्लॉट आहे याच्यामधून जो माल जातो आहे तो 60 ते 70 रुपये किलोने जातो आहे. जेव्हा व्यापारी जागेवर येतात तेव्हा 60-65 रुपयाने पण घेऊन जातात. तर शेतकरी बंधूंनो, जानेवारी फेब्रुवारी मार्च ह्या तिन्ही महिन्यामध्ये शेवग्याची लागवड केली उत्तम आहे. पण आता राहिलेला जो कालावधी आहे तो फेब्रुवारी मार्च यामध्ये आपण जर शेवग्याची लागवड केली तर त्या पिरियडमध्ये थंडीचं प्रमाण कमी झालेलं असतं, वातावरण आल्हाददायक असतं, म्हणजे खूप त्या पिरियडमध्ये उष्णता पण नसते आणि खूप थंडी पण नसते. आता समशीतोष्ण वातावरणामध्ये जर शेवग्याची आपण लागवड केली तर ते आपल्याला फायदेशीर ठरते. जानेवारी फेब्रुवारी किंवा मार्चमधल्या ज्या लागवडी असतात यांचा जो भार आपल्याला मिळतो तो साधारणतः मे आणि जूनमध्ये मिळतो. म्हणजे शेवगा लागवड जर आपण केली तर शेवगा लागवडीनंतर साधारणपणे ह्या पिरियडच्या लागवडीमध्ये रोप लावल्यापासून साधारणतः 3.5 महिन्यामध्येच फुलं सुरू होतात आणि चौथ्या पाचव्या महिन्यामध्ये शेंगा पण सुरू होऊन जातात. म्हणजे जर अगदी मार्चमध्ये जरी लागवड केली, फेब्रुवारीमध्ये किंवा मार्चमध्ये जरी आपण लागवड केली तर 15 मेला साधारणपणे आपला माल सुरू होतो आणि 15 मे नंतर शेवग्याचे बाजार हे वाढत असतात. तर 15 मे ते 15 जून एक महिना, जून ते जुलै 2 महिना, जुलै ते ऑगस्ट म्हणजे 15 ऑगस्ट अशा 3 महिन्याच्या कालखंडामध्ये आपल्याला शेवग्यापासून उत्पादन मिळतं. आणि त्या पिरियडमध्ये पावसाळा पण असतो, पावसाळ्यामध्ये थोडीशी फुलगळ होत असते, परंतु सगळ्या महाराष्ट्रामध्ये सगळीकडे सारखा पाऊस काही पडत नाही आणि एखाद्या पावसाने पाऊस झाला तर त्यांना एवढा काही इफेक्ट होत नाही. मात्र एकदा मे जूनमध्ये शेवग्याची शेंगा सेट होऊन गेला की ते आपल्याला आरामशीररित्या ऑगस्टपर्यंत आपल्याला ह्या वर्षाचा बार चालवता येईल. आणि पुन्हा ऑगस्टमध्ये जर आपण छाटणी केली तर परत ह्याच वर्षी नोव्हेंबर डिसेंबरपासून परत आपल्याला शेंगाचं उत्पादन घेता येईल. म्हणजे जानेवारी फेब्रुवारी किंवा मार्चमध्ये ज्या शेवग्याची लागवड होतील त्यांना एकाच वर्षामध्ये 2 बहार आणि 2 वेळेला हार्वेस्टिंग करता येतं, डबल बहार घेता येईल. आणि नोव्हेंबर डिसेंबरला ज्या वेळेला आपण याची परत शेंगा विक्री करू तर त्यावेळेला तो नोव्हेंबर डिसेंबर ते फेब्रुवारी आणि मार्च ते जून असे पुन्हा म्हणजे 1 ते 1.5 वर्षाच्या कालावधीमध्ये आपल्याला 3 बहारचं उत्पादन घेता येतं. म्हणून जानेवारी, फेब्रुवारी, मार्चमध्ये ज्या लागवडी होतील त्यांना पुढच्या येणाऱ्या वर्षामध्ये 1.5 वर्षामध्ये 3 बहार, म्हणजे पुढच्या जूनपर्यंत जर विचार केला तर ॲट अ टाईम 3 बहाराचं उत्पादन आपल्याला घेता येतं. आणि नेहमी आता आमच्या 25 वर्षा शेवगा शेतीचा अनुभव आहे तर नेहमी 15 मे नंतरचे बाजारभाव जे असतात ते वाढलेले असतात. म्हणजे 15 मे नंतर 50, 60, 70, 80 रुपये किलोपर्यंत बाजारभाव जातात. साधारणतः उन्हाळ्यामध्ये शेवग्याचे बाजार हे 20, 25, 30 रुपये असतात म्हणजे मार्च एप्रिलमध्ये. पण 15 मे नंतर शेवग्याच्या बाजारामध्ये तेजी येते आणि पुढचे 3 महिने म्हणजे जून, जुलै, ऑगस्ट हे 3 महिन्यामध्ये आपल्याला शेवगा शेतीपासून अगदी कमीत कमी 1.5 लाखाचं उत्पादन मिळतं. नवीन जे शेवगा लागवड करणारे शेतकरी आहे आणि आमच्यासारखे जे शेतकरी ज्यांचे जुने प्लॉट आहे, असे जे जुने प्लॉट आहे या प्लॉटमधून ह्या 3 मागच्या मे, जून आणि जुलैमध्ये या महिन्यामध्ये 2 ते 2.5 लाखाचं उत्पादन मिळतं. आणि अगोदर आत्ता जो सीझन चालू आहे आमचा आत्ता झाला आहे, हा सीझनसुद्धा जून जुलैपर्यंत ऑगस्टपर्यंत चालेल. म्हणून शेवगा शेतीमधून एकरी 4 ते 5 लाखापर्यंत, काही ठिकाणी 7 लाखापर्यंत उत्पादन मिळतं. त्याचं गणितच असं की लागवडीचा जो योग्य कालावधी जर आपण निवडला तर त्या कालावधीचा फायदा जर आपण करून घेतला तर 1.5 वर्षामध्ये शेवगा शेतीमधून 3 बहार मिळतात. आणि प्रत्येक बहारला सुरुवातीला पहिला जो बहार मिळेल त्या बहारला 6-7 टन मिळेल, पुढचे जे 2 बहार येतात त्याला 14 टन मिळेल. म्हणजे 20 ते 22 टन उत्पादन आपल्याला 1.5 वर्षाच्या कालावधीमधून शेवगा शेतीमधून मिळवता येतं. आणि ते मिळवायचं असेल तर त्याचा जो लागवडीचा कालावधी हा फेब्रुवारी मार्च आहे. फेब्रुवारी मार्चमध्ये आपण जर लागवड केली तर त्याचा बार मे, जून, जुलैमध्ये ऑगस्टपर्यंत चालेल. ऑगस्टला छाटणी केली की परत दुसरा जो बार आहे तो नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी आणि तिसरा बार आहे मार्च, जून, जुलै पुन्हा ऑगस्टपर्यंत. अशा पद्धतीचं याचं सर्कल फिरवता येतं. आणि म्हणून ज्या शेतकरी बांधवांकडे पाण्याच्या सुविधा आहे, म्हणजे ठिबक सिंचन का असताना थोडेफार सुविधा, तर ज्यांना लागवड करायची आहे त्यांनी शेवगा शेतीची लागवड करा. शेवग्याचे अंतर मी यापूर्वी सांगितले, परत एकदा सांगतो. हिरवी जमीन आहे जिथे जास्त काळ्या जमीन तिथे 12 बाय 6 ठेवा, एकरी 650 झाडं बसतात. ज्या ठिकाणी मध्यम जमीन आहे तिथं 10 बाय 6 फुटाचं अंतर ठेवा, तिथं एकरी 750 झाडं बसतात. आणि ज्या ठिकाणी हलक्या बरड मुरमाड जमीन आहे त्या ठिकाणी 8 बाय 6 एकरी 900 झाडं किंवा 10 बाय 5 एकरी 900 झाडं. तर तुमच्याकडं जमीन कोणत्या प्रकारची त्यानुसार तुम्ही अंतर निवडा. आणि हे अंतर निवडल्यानंतर पुढचं जे मार्गदर्शन आहे ते आमच्याकडून तुम्हाला फ्री मिळेल. म्हणजे कायमच आम्ही शेतकऱ्यांना फ्री मार्गदर्शन करतो. रोहित एक हा सर्वोत्कृष्ट वाण आहे. या रोहित एकला इतर सर्व वाहनापेक्षा किमान किलोमागं 10 ते 15 रुपये रेट दरवर्षी जास्त मिळतात. म्हणजे दरवर्षी तुम्हाला रोहित एक वाण लागवड केल्यानंतर दरवर्षी इतर शेवगा वाहनांपेक्षा 1 ते 1.5 लाख रुपयाचे एक्स्ट्रा उत्पादन मिळतं. हे मिळण्याचं कारण असं आहे की यामध्ये जे कलर आहे हा कलर एकदम ग्रीन आहे. याची जी लांबी 1.5 ते 2 फुटाची आहे. लागवडीनंतर 6 महिन्यात उत्पादन सुरू होतं. वर्षामध्ये दोन्ही बहार सारखे मिळतात, चांगलं क्वालिटीचं मिळतं आणि लाँग लाईफ व्हरायटी जे 10 ते एकदा लावल्यानंतर 10 ते 12 वर्षापर्यंत तुम्हाला त्यापासून उत्पादन मिळतं. आणि म्हणून अनेक शेतकऱ्यांचे फोन होते किंवा प्रत्येक शेतकरी फोनवर विचारत असतात की आम्हाला शेवग्याची लागवड करायची, मग आता फेब्रुवारी-मार्चमध्ये शेवगा लागवड करावी का, पुढे उन्हाळा आहे. तर शेतकरी पण उन्हाळ्याला शेवग्याला घाबरण्याचं कारण नाही. तुमच्याकडे जर पाणी असेल तर उन्हाळ्यामध्ये याची वाढ उलट चांगली होते, कारण उष्ण कटिबंधामध्ये वाढणारं झाड असल्यामुळं याला ऊन सहन होतं, थंडी सहन होत नाही पण ऊन सहन होतं. उन्हामध्ये जसं टेम्परेचर वाढत जाईल तसंच याची ग्रोथ वाढत जाते. फक्त तुमच्याकडे ठिबक सिंचन आहे किंवा पाण्याची उपलब्धता असणं आवश्यक आहे. तर शेतकरी बंधूंनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती दिली. ज्या शेतकऱ्यांना लागवड करायची असेल, आमच्याकडे रोहित एक व्हरायटी आहे. रोहित एक व्हरायटीवर आम्ही गेल्या 25 वर्षापासून काम करतो आहे. 25 वर्षापासून याची शेती करतो आहे, एक्सपोर्ट करतो आहे, शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतो आहे. त्याची रोपं आम्ही विकसित केलेले आहे. ते रोपं आपल्याला मिळतात, फक्त त्याला बुकिंग करावी लागते आणि शेतकऱ्यांना वर्षभर मार्गदर्शन फ्रीमध्ये केलं जातं. अशा पद्धतीचं आमचं हे काम आहे. संपूर्ण महाराष्ट्राला आणि संपूर्ण देशाला हे माहीत आहे. वेळोवेळी शेतकरी आम्हाला फोन करून विचारत असतात की याविषयी व्हिडिओ बनवा, म्हणून आजचा शेतकऱ्यांची खूप मागणी होती की याविषयी आमची शंका आहे, जानेवारी फेब्रुवारी किंवा मार्चमध्ये शेवगा लागवड करावी की नाही करावी. म्हणून या शंकाचं निरसन करण्यासाठी आम्ही आजचा व्हिडिओ बनवला आहे. तुमच्या काही शंका असतील तर कमेंटमध्ये लिहा. ज्यांना लागवड करायची प्रत्यक्ष येऊन भेट देऊन प्लॉट पहा. प्लॉट आता चालू आहे, 1-1.5 महिन्यापासून प्लॉट चालू आहे आणि रेट पण खूप चांगले आहे. दररोजचा मालाचा हार्वेस्टिंग आमचा चालू आहे. तर शेतकरी म्हणून आजच्या व्हिडिओप्रती एवढीच माहिती. नमस्कार, धन्यवाद.